देशाच्या सीमेचं रक्षण करण्यासाठी भारतीय सैनिक अहोरात्र सज्ज असतात. सैनिकांबद्दल असलेला आदर, कृतज्ञता आणि प्रेम दर्शवण्यासाठी कोल्हापुरातील स्वामी विवेकानंद चॅरिटेबलच्या वतीनं देश रक्षाबंधन हा उपक्रम राबवला जातो. कारगिल युद्धापासून सुरू झालेला हा उपक्रम प्रत्येक वर्षी विस्तारत आहे. Kolhapur जिल्ह्यातील विविध शाळा, महाविद्यालयं, व्यक्ती, संस्थांनी पाठवलेल्या सुमारे 2 लाख राख्या आज 109 इन्फंट्री मराठा बटालियनचे सुभेदार संजय पाटील यांच्याकडे सुपूर्द करण्यात आल्या. कोल्हापुरातील श्री स्वामी विवेकानंद चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं दरवर्षी देश रक्षाबंधन उपक्रमाचं आयोजन केलं जातं. जिल्ह्यातील विविध शाळा, महाविद्यालयं, सामाजिक संस्था, व्यक्ती यांच्याकडून सीमेवरील जवानांसाठी राख्या जमवल्या जातात. रक्षाबंधनपूर्वी या राख्या TA बटालियनकडे सुपूर्द केल्या जातात. त्यातून त्या सीमेवरील जवानांना पाठवल्या जातात. यंदा राबवलेल्या या उपक्रमाला कोल्हापूरच्या जनतेनं तुडुंब प्रतिसाद दिला. आज राजर्षी शाहू स्मारक भवन इथं राख्या सुपूर्द करण्याचा कार्यक्रम झाला. सुभेदार संजय पाटील, वीरमाता लक्ष्मी पाटील, सेवानिवृत्त जवान NN Patil, नायब सुभेदार रत्नाकर तिराळे, सुभेदार विजय पाटील, हवालदार BT Patil, Chandrakant Patil, Umakant Tulshikar, Rajendra Bhandare, Virendra Harugle, Sambhaji Mane यांचा ट्रस्टचे अध्यक्ष किशोर घाटगे, कमलाकर किलकिले, धनंजय नामजोशी यांच्या हस्ते सत्कार झाला. कोल्हापुरात मुलींसाठी छत्रपती ताराराणी सैनिकी स्कूल व्हावं यासाठी प्रयत्नशील असल्याचं किशोर घाटगे यांनी सांगितलं. तसंच अग्निवीर भरतीमध्ये जिल्ह्यातील तरुणींना संधी मिळण्यासाठी ट्रस्टमार्फत भरतीपूर्व प्रशिक्षण सेंटर उभारणार असल्याचंही किशोर घाटगे यांनी सांगितलं. विवेकानंद ट्रस्टनं या उपक्रमातून भारतीय जवान आणि सर्वसामान्य नागरिक यांच्यात संवेदनशील नातं निर्माण केलंय. त्याबद्दल निवृत्त सुभेदार NN Patil Sangavdekar यांनी समाधान व्यक्त केलं. यावर्षी जमा झालेल्या सुमारे 2 लाख राख्या मराठा बटालियनचे सुभेदार संजय पाटील यांच्याकडे सुपूर्द करण्यात आल्या. या कार्यक्रमात शिवाई ग्रुपच्या यशस्वी घाटगे यांच्या मार्गदर्शनाखाली मुलांनी राष्ट्रगीत सादर केलं, तर छत्रपती शाहू विद्यालयाच्या सोरजा दासनं नृत्याविष्कार सादर केला. शिवाय कर्मवीर इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतांवर नृत्य सादर केलं. न्यू मॉडेलच्या विद्यार्थ्यांनी बियांपासून बनवलेली 10 फुटी राखी या कार्यक्रमाचं आकर्षण ठरली. यावेळी माजी नगरसेविका माधुरी नकाते, अशोक लोहार, प्रकाश घाटगे, महादेव आयरेकर, मालोजी केरकर, गुरुदत्त म्हाडगुत, प्रशांत बर्गे, सुनीता मेंगाणे यांच्यासह विद्यार्थी आणि मान्यवर उपस्थित होते.